नमस्कार, आपण पाहता मौलाना आझाद अल्पसंख्याक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय बुलढाणा. आम्ही या ठिकाणी आतमध्ये गेलो असता प्रथम आम्हाला समोर एक खुर्ची दिसली, त्याच्यावर कोणीच बसलेलं नाही, पण पंखे चालू होते. कारण हे शासना शासकीय कार्यालयाचा नियमच आहे, कोणी असो की नसो पण पंखे चालू पाहिजेत. या कार्यालयामध्ये एकही कर्मचारी हजर नव्हता, कारण इथलचे जिल्हा मॅनेजर वगैरे होते ते बी इथं कार्यालयात उपस्थित नव्हते किंवा जे कार्यालयामध्ये जे क्लार्क किंवा चपराशी असतील ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित नव्हते. कारण आपण बघू शकता या कार्यालयामध्ये कोणीच बसलेलं नाही. हे पहा, पूर्ण खुर्च्या खाली आहेत. तर हेच नव्हे तर मा मॅनेजर जे आहेत तिथलचे, डिस्ट्रिक्ट मॅनेजर जे आहेत त्यांच्या कॅबिनमध्ये आम्ही जेव्हा गेलो तर तेव्हा त्या खुर्च्यासुद्धा खाली होत्या, रिकाम्या होत्या पूर्ण अशा. फक्त नियमाचे बोर्ड चिपकवलेले होते, लंच ब्रेक किती वाजता होणार, पुन्हा वापस कधी येणार, हे पूर्ण व्यवस्थित व्यवस्थितपणे म्हणजे चिटकवलेले होते. चौदा तारखेला म्हणजे आज बुधवारला आम्ही त्या कार्यालयात होतो. हे बघा, जिल्हा मॅनेजरसुद्धा या कार्यालयामध्ये उपस्थित नव्हते. आपण बघू शकता हे सगळे फाईल. आणि आम्हाला पाहिल्यानंतर तिथलचे एक महाशय, ते कोणी क्लार्क आहेत की बाहेरून आउटसोर्सून कर्मचारी घेतलेले आहेत हे माहीत नाही, हे येऊन बसले नंतर. कारण या कार्यालयामध्ये मौलाना आझाद अल्पसंख्याक विकास महामंडळ जिल्हा कार्यालयामध्ये पूर्ण कारभार दलालाच्या भरोश्यावर चालते. ज्या बी फाईल आहेत पूर्ण दलालाकडे द्या, त्याच्यानंतर आम्ही ती फाईल पास करू, हे कार्य त्याच्यामध्ये चालते. परंतु काही काही लोकांनी या ठिकाणी कर्जासाठी फाईल दिलेल्या आहेत, म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये आठव्या महिन्यामध्ये पास झाल्या, दहाव्या मै दहाव्या महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या गावांना आठवर बोजा चढवला विकास मा मौलाना आझाद अल्पसंख्याक विकास महामंडळाचा, परंतु आत्तापर्यंतही त्यांना कर्ज मिळाले नाही. परंतु मात्र हे नक्की आहे की बुलढाण्याचे कार्यालय पूर्ण राम भरोसे दिसत आहे आणि या ठिकाणचे वरिष्ठ अधिकारी मात्र उंटावरून शेळ्या हाकताना दिसत आहेत, कारण कोणत्याच कामामध्ये यांचे लक्ष दिसत नाही. कारण कार्यालयात कधी यायचं आणि कधी जायचं हे सुद्धा यांना समजत नाही. शब्द न्यूजसाठी जमील पठाण, बुलढाणा.